विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया तीन अंकी संख्यांची बेरीज. तीन अंकी संख्यांची सोपी बेरीज भाग 3. यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने आपण तीन अंकी संख्यांची बेरीज पाहूया. चला तर मग पहिलं उदाहरण घेऊया. 165 अधिक 631. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण अगोदर घरांची आखणी करून घेऊया. त्यामध्ये शतक, दशक आणि एकक लिहूया आणि आता उदाहरणाची मांडणी करूया. 165 अधिक 631. एककापासून उदाहरणात सोडवायला सुरुवात करूया. पाचात मिळवायचे 1. पाचामध्ये 1 मिळवल्यानंतर पहा उत्तर येते 6. त्यानंतर आपण दशकस्थानची बेरीज करूया. दशकस्थानी आहेत 6 आणि त्यामध्ये मिळवायचे पहा आपल्याला 3. 6 मध्ये 3 मिळवले किंवा 6च्या पुढे जर 3 मोजले तर उत्तर येतंय 9. यानंतर आपण शतकस्थानची बेरीज करूया. शतकस्थानी आहेत 1 आणि त्यामध्ये मिळवायचे 6. एकामध्ये 6 मिळवले, उत्तर आलंय 7. 6 आणि 1 किती येतंय? 7. या उदाहरणाचं उत्तर आलंय पहा 796, म्हणजेच 165 अधिक 631, उत्तर येतंय 796. पुढचं उदाहरण घेऊया. 234 अधिक 315. चला तर हे उदाहरण सोडवूया. या प्रथमतः आपण काय करूया, योग्य पद्धतीने रकाने तयार करूया आणि त्यामध्ये उदाहरणाची योग्य मांडणी करूया. 234 अधिक 315. एकक स्थानाकडून बेरजेची सुरुवात करूया. एकक स्थानी आहेत 4 आणि त्यामध्ये मिळवायचे आहेत 5. 4मध्ये 5 मिळवल्यानंतर पहा उत्तर येतंय 9. किती येतंय उत्तर? 9. त्यानंतर आपण दशक स्थानी पहा वरती आहेत 3 आणि त्यामध्ये मिळवायचे आहेत 1. 3मध्ये 1 मिळवल्यावर किती येईल बरं? बरोबर, 3मध्ये 1 मिळवल्यावर येतील 4. आता आपण शतक स्थानची बेरीज करूया. शतक स्थानी आहेत 2 आणि त्यामध्ये मिळवायचे आहेत 3. 2मध्ये 3 मिळवले की बरोबर उत्तर येतंय पहा 5. या उदाहरणाचं उत्तर आलंय 549, म्हणजेच 234 अधिक 315, उत्तर येतंय 549. पुढचं उदाहरण घेऊया. 372 अधिक 613.
रकाने तयार करून घेऊया आणि शतक दशक एकक लिहिल्यानंतर उदाहरणाची मांडणी करूया. 372 अधिक 613. अगोदर एकक स्थानी आहे 2, त्यामध्ये मिळवायचे 3. पहा दोनाच्या पुढे 3 मोजा किंवा दोनामध्ये 3 मिळवल्यानंतर उत्तर येईल पहा 5. त्यानंतर दशक स्थानची बेरीज, वर आहेत 7 आणि त्यामध्ये मिळवायचं आहे 1. 7मध्ये 1 मिळाल्यानंतर किती येईल बरं? बरोबर येईल 8. यानंतर आपण शतक स्थानची बेरीज करूया. त्यामध्ये पहा 3 आणि त्यामध्ये मिळवायचे 6. 3मध्ये 6 मिळवल्यानंतर किती येतील? 9. उत्तर आलंय आपलं 985, म्हणजेच 372 अधिक 613, उत्तर आलंय 985. पुढचं उदाहरण घेऊया. 428 अधिक 251. हे उदाहरण सोडवण्यासाठी अगोदर आपण योग्य पद्धतीने रकाने तयार करून घेऊया आणि त्यामध्ये उदाहरणाची मांडणी करूया. उदाहरण आहे 428 अधिक 251. हे उदाहरण सोडवण्यासाठी अगोदर एकाकडून सुरुवात, वरती आहेत 8 आणि त्यामध्ये मिळवायचं आहे 1. 8मध्ये 1 मिळवल्यानंतर पहा योग्य उत्तर येते 9. 8 आणि 1 9. त्यानंतर दशकस्थानी आहेत 2, त्यामध्ये मिळवायचे 5. दोनामध्ये 5 मिळाल्यानंतर उत्तर येईल पहा 7. आता शतकस्थानची बेरीज करूया. शतकस्थानी आहे तर 4 आणि त्यामध्ये मिळवायचे आपल्याला 2. 4मध्ये 2 मिळवले की उत्तर येते पहा 6. उदाहरणाचं उत्तर आहे 679, म्हणजेच 428 अधिक 251, उत्तर आलंय 679. धन्यवाद.